हे पहा, मी भीमाजी गंगाराम गोरे, राहणार डोंबरवाडी, पोस्ट कामोंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आमची पुतणी सोनाली अरुण गोरे यांनी मकरंद भाऊला फोन केला. ज्यावेळेस ही ट्रिप अक्कलकोटची आयोजित करण्यात आली, त्यावेळेस आमचा सर्वांचा विचार झाला आणि तिने मकरंद भाऊला फोन केला. तर भाऊनी सांगितलं, तीन गाड्या पूर्ण झालेल्या आहेत, जर पुढची गाडी जर भरेल किंवा बारकी गाडी जरी भरली तरी आपण चौथी गाडी काढू. योगायोगाने आमची 23 सीटं होती, ते 23 सीटं आम्ही एकाच दिवशी बुक केली आणि भाऊंनी त्यात प्रयत्न करून चौथी गाडी आयोजित केली आणि आमचा या ट्रिपमध्ये सहभाग घेण्यास भाग पाडलं. त्यामुळं आणि या ट्रिपचं वैशिष्ट्य म्हणजे मी ज्या भाऊंना पहिल्यापासून ओळखतो, कारण मी 38 वर्ष नारायणगाव ST स्टँडमध्ये काम केलेलं आहे. तेव्हापासून मी भाऊची पारख केलेली होती. त्यांचं वागणं, बोलणं, चालणं कठोरात कठोर आणि मृदात मृद असे हे भाऊ. त्यांनी आज आपल्या सर्वांची ज्या पद्धतीने सेवा केली, त्यांनीच नव्हे तर त्यांच्या पत्नी असतील, मुलगा असेल, त्यांचे सहकारी असतील, या सर्वांनी आपल्या कुटुंबाप्रमाणे प्रत्येक प्रवाशाची सेवा केली. हे मोठं सर्वांचं भाग्य समजा. आणि मी त्यामुळं मी भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांची ही सेवा अशीच अखंड चालू राहावं अशी ईश्वराजवळ प्रार्थना करून धन्यवाद.
टाळ्या वाजवून भाऊंचं स्वागत करूया. तालिया बजाओ सारे, तालिया बजाओ, तालिया बजाओ सारे, तालिया बजाओ, खुशियाँ मनाओ सारे, खुशियाँ मनाओ, खुशियाँ मनाओ सारे, खुशियाँ मनाओ. हर कोई ये बोले मकरंद भाऊ की सेवा, हर कोई ये बोले मकरंद भाऊ की सेवा. तालिया बजाओ सारे, तालिया बजाओ, तालिया बजाओ सारे, तालिया बजाओ, खुशियाँ मनाओ सारे, खुशियाँ मनाओ. हर कोई ये बोले मकरंद भाऊ की सेवा, हर कोई ये बोले मकरंद भाऊ की सेवा.
सगळ्यांचे चेहरे आता ओळखीचे करून दिले आम्हाला.
जवळ जरा ते.
सगळ्यांनी चेहरे अगदी ओळखीचे करून दिले आणि याचं श्रेय जातं आम्ही ज्या हा मकरंद भाऊ यांनी खूप छान पद्धतीने एक
तोंडाजवळ जरा, तोंडाजवळ, तोंडाजवळ.
नाही, ह्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने एक रिस्पॉन्स दिला. मी पहिल्यांदाच हे मला जस्ट एक वेगळा अनुभव घ्यायचा होता आणि तो अनुभव खूप सुंदर होता की खरंच आज मला ह्या माईकवर येऊन दोन शब्द प्रेमाने बोलावंसं वाटलं, कारण की त्यांचे प्रत्येक पद्धत आणि प्रत्येक सिस्टीम ही खूप प्रत्येक सिस्टीम असते, पण तिथे माणुसकीची, प्रेमाची एक वेगवेगळी झालर दाखवून दिली. आपण मंदिरात देव शोधतो, दर्शन घेतो, पण त्यातून आपल्याला एक देवत्व माणसांमधूनही दिसायला पाहिजे आणि हेही आपल्याला ओळखायला भेटलं आणि हे मी माझं खूप मोठं पुण्य समजते. आणि खूप छान पद्धतीने त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि ह्या ट्रिपचा एक वेगवेगळ्या पद्धतीने आपण कसा आनंद घेऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. पूर्ण फॅमिली, अगदी मोठ्यांपासून तर छोट्यांपासून त्यांचे वेगवेगळे गुण आत्मसात करावे असं वेगवेगळं त्यांचं खूप छान व्यक्तिमत्व आम्हाला बघायला भेटलं आणि ते त्यांनी त्यांच्या कार्यामधून खूप समर्पक पद्धतीने दाखवून दिलं. याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचा असा हा प्रवास सोहळा उत्तरोत्तर वाढत जावो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करेन.
धन्यवाद.
Thank you.
हरिओम. मकरंद भाऊ पाटे आणि त्यांचे सहकारी, त्यांना खास अभिनंदन आणि धन्यवाद देतो, कारण की मी खूप टूरमध्ये प्रवास केला, पण ही फर्स्ट टाईम माझी टूर होती आणि त्यांची ॲड आली होती माझ्या ग्रुपवर आणि वाटलं की याच्यामध्ये पहिला प्रवास करावा. तर आमच्या गुंजाळस भाऊंना फोन केला, ते म्हणले दादा 2 बस तर फुल झालेले आहेत. तरी म्हणलं प्रयत्न करतो. म्हणलं किती जण आहेत? म्हणलं आम्ही 4 जण आहेत. नंतर 2 जण वाढले, आम्ही 6 जण ओतूरमधून आलो. आणि खास या ट्रिपचं वैशिष्ट्य म्हणजे अक्कलकोट इथे खूप छान दर्शन आणि खूप ठिकाणी फिरवलं गेलं. या अगोदर आम्ही खूप टूरमध्ये प्रवास केला, पण फक्त अक्कलकोट स्वामींचं मठामध्ये जाऊन दर्शन करायचं, बसमध्ये बसून निघून जायचं. पण यावेळेला खूप 2-4 ठिकाणी तिथे फिरलो, त्याचाही आनंद आला. नंतर गाणगापूरला गेल्यानंतर गाणगापूरलाही छान दर्शन झालं आणि तिथे आम्हाला त्रिवेणी संगमावर पण घेऊन गेले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. नंतर तुळजापूर मातेचंही दर्शन झालं आणि इकडे आज पंढरपूरमध्ये आल्यानंतर मी 4 वेळा पंढरपूरला, 5 वेळा पंढरपूरला आलो, पण 2 वेळा अगोदर पांडुरंगाचं दर्शन झालं होतं, पण ह्या वेळेला मकरंद भाऊंमुळे पर पदस्पर्श आणि खूप छान दर्शन झालं. त्यामुळे त्या सर्वच त्यांच्या अधिष्ठान प्रतिष्ठानला व सर्व ग्रुपला धन्यवाद देतो मी.
कारण की एवढा छान प्रवास आणि आनंद आला आणि यापुढे सुद्धा अशा टूर असल्यानंतर आणि आम्हाला जर माहिती पडलं तर आम्ही त्या टूरमध्ये येण्याचा आणि त्या यात्रेमध्ये येण्याचा सहकार्य त्याच्यामध्ये आनंद घेण्याचा जरूर प्रयत्न करू. कारण की या अगोदर आता परत ऐकलं की मी अष्टविनायकची त्यांची टूर जाणार आहे, ती त्याच्यामध्ये 4 बस त्यांच्या फुल झाल्यात. म्हणजे लोकांचा त्यांना जो पाठिंबा आणि सपोर्ट आहे तो खूपच आहे. याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि सर्व जे यात्रेकरू आलेत त्यांनाही सर्व धन्यवाद की त्यांचं प्रत्येकाचं मन तृप्त झालं असेल. हरिओम, जय महाराष्ट्र.
माझे नाव कविता दत्तात्रय चिंचवडे, मी बोरी साळवाडी येथून आली आहे.
आता ट्रिप झाली, कशी ट्रिप झाली आपली?
खूप छान प्रवास झाला आणि ट्रिप म्हणजे प्रत्येक ठिकाणी देवदर्शन खूप छान झालं आणि सगळा प्रवास पण एकदम खूप छान झाला आणि सगळ्यांचं म्हणजे जेवण वगैरे सगळं म्हणजे वेळेमध्ये, चहा नाश्ता सगळं काही वेळेमध्येच झालं, म्हणजे कुठल्याच प्रकारचा काही त्रास झालेला नाही. आणि
चालेल चालेल, ठीक आहे, thank you, धन्यवाद.
मी लता बनकर. तुमच्या ट्रिपला म्हणजे माझी दुसरी वेळ आहे. मी एकदा अष्टविनायक ट्रिप पहिली केलेली, तेव्हापासून माझ्या मनात होते की परत मकरंद भाऊच्या ट्रिपला जायचं जायचं, पण काही योग येत नव्हता. मग जेव्हा मला आता ते समजलं ट्रिप जायची, माझ्या मुलाला म्हटलं अरे मकरंद भाऊंना सांग बाबा आपल्याला यायचंय. म्हटलं हा मी लगेच फोन करतो. मग त्याने फोन केला, सांगितलं की माझ्या पप्पा मम्मीला घेऊन जा. तर म्हटलं काय काळजी नको करू, अरे माझी पण मम्मी आहे त्या ट्रिपमध्ये. मग ट्रिपला आलो, पण इतके छान म्हणजे आता आत्ताच मी माझ्या मैत्रिणीला बोलत होते की उद्या आपल्याला घरी गेलं तर करमणार नाही, इतकी आपली ट्रिप छान झाली, इतकं एन्जॉय केलाय आपण. आणि सगळ्या ठिकाणची दर्शन इतकी छान, म्हणजे काळजीने म्हणजे असं जर आपण एकटं आलं तर असं होऊच शकत नाही की आपल्याला सगळं टेन्शन असतं, गाडी कुठे लावायची, आता दर्शन कसं घ्यायचं, आपल्याला सापडेल का नाही, हा डोक्याला काहीच ताण नाही वाटला, म्हणजे त्यामुळे इतकं छान वाटलं. आणि जेवणाचं तर काही सांगायलाच नको, म्हणजे जेवण तर घरच्यापेक्षाही सुंदर, एवढं आयतं सगळं ताट. आणि जर कोणी तर ताई म्हणजे आम्हाला ताई वाढतात आणि आपण खातो हे सुद्धा आम्हाला अवघड वाटत होतं, पण म्हणजे आत्ताही असं की ताई वाढतात ते नको काय कसं म्हणू वाढा वाढा, म्हणजे ताई. आणि नंतर भाऊ पण पाणी द्यायला आले, तर यांनी म्हटलं नको आपण घेऊ, नको भाऊंना वाकायला लावू, नाहीतर घ्यायचंय का देऊ का. तर इतकी छान ट्रिप. तर भाऊंच्या ह्या ट्रिपला खरंच खूप शुभेच्छा. आणि आम्हाला अशी ट्रिप परत तर आपण आता ग्रुप तयार केलेलाच आहे, तर ह्या ग्रुपवर आम्हाला सांगावं म्हणजे ट्रिपचं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा परशुराम बनकर, मी प्रीतमचे पप्पा. मकरंद भाऊच्या ट्रिपमध्ये पहिली वेळ आलो, पण असा अनुभव आला की मकरंद भाऊ बरोबर परत परत यावं अशी इच्छा मनात निर्माण झाली आणि मी त्यांना बोलून दाखवलं आणि मग त्यांना त्यांच्या कार्याला शुभेच्छा.
बद्दल आत्ताचा कसं योग आला?
माझे नाव दत्तात्रय रामभाऊ भोर. तर मी अयोध्या आणि ही आपली गाणगापूरची ट्रिप केलेली आणि त्यामध्ये मकरंद भाऊचे, दीपक भाऊ, तुमचे अनिल भाऊ यांचं चांगल्या प्रकारचं नियोजन आहे आणि अशीच ट्रिप त्यांनी काढीत राहा अल्पदरात.
जेवणाबद्दल सांगा, जेवणाबद्दल सांगा.
आणि जेवणाचा सुद्धा प्रोग्राम अगदी चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.